नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तरी कुणाची कुणाची? त्याच्यामुळे ताकद आता 2च्या नंतर शासनाला दिसेल. आणखीन लोक आपली येत आहेत. इथल्या शाळा 12च्या नंतर सुटतात, त्या हळूहळू इथं येत आहेत. ही संख्या ही गच भरणार आहे सगळं. या आंदोलनाची दखल शासनाने घेतली आहे, त्यांचे मेसेज पोस्ट आहे. आम्ही देतोय, मग का उद्रेक? कधी देताय म्हणून नाही उद्रेक केला. उद्रेक करायची वाट पाहताय का? तो हवाच असेल तर तोही करू. त्याच्यापूर्वी आम्हाला आनंदाची खबर 5 वाजेपर्यंत द्या. एक सही झाली म्हणून आम्हाला आनंदित करा. पुढचा प्रवास आमचा सुकर होईल. एका सहीसाठी जर राज्यातल्या 66,000 लोकांचं जीवन तुम्ही वेठीस धरत असाल तर तुम्हाला ही सुज्ञ शिक्षक मंडळी कदापि माफ करणार नाही. कारण मतदान केंद्रावर कोण असतो? PRO आपणच, 2 नंबर आपणच, 3 नंबर आपणच आणि 4 नंबरला आमच्या महिला भगिनी सह्या लावायला असतात. त्यांची बी सही झाल्याशिवाय तुम्हाला मतदान होणार. त्याच्यामुळे 66,000 लोकांचं मतदान प्लस त्यांच्या गुणिले 10 ही संख्या आता मात्र त्यांनी डोक्यात घेतलेली आहे. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की हे आंदोलन 5-50 लोकांचं आपण समजत होतो. 35 दिवसापर्यंत त्यांच्यापर्यंत काय मेसेज होता? 5-50 येतात, टाळके बसतात, जातात, असं आहे का? असं असेल तर मग आम्ही त्यापर्यंत 35 दिवस फक्त जागा केलं लोकांना की बाबा हो हे होणार नाहीये, व्हायचं असेल तर मैदानात यावं लागणार आहे. ही आपलीच मंडळी उभं राहिली सगळी. विनंती आहे, बसून घ्या. आणि आता तुम्हाला सांगतो महत्वाचा विषय असा, 6 सप्टेंबर रोजी अर्थ विभागास प्राप्त झालेल्या, जरा शांत बसता का? बसा, आवाज येत नाही.
सर्वजण शांत राहा. तुमची जेवढी शांतता मिळेल तेवढं तुम्हाला ऐकायला मिळेल.
6 सप्टेंबर रोजी अर्थ विभागास प्राप्त झालेल्या या नस्तीला अनेक अधिकाऱ्यांनी त्रास देण्याचा, छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, परंतु याच आंदोलनाने, आझाद मैदानच्या या तुमच्या हुंकाराने त्या विभागाला जागा करून सोडलं की यांच्यावर जर आपण चुकीचं काही करायला गेलो तर निश्चित ही लोक आता खवळलेली आहेत, कारण आपले अनेक बांधव सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहे आणि या नस्तीला कुठे छेडछाड करण्याचा प्रयत्न झाला नाही. योग्य सुयोग्य दिशेने या फाईलचा प्रवास अंतिमतः स्वरूपात आहे. माननीय दादा सुद्धा या फाईलला सकारात्मक आहे. असा टोमणा मारला तर तुम्हाला राग यायला काही कारण नाही. दादा खरंच सकारात्मक आहे. दादा म्हणे माझी बदनामी जास्त करता म्हणे तुम्ही.
मी म्हणलं दादा बदनामी आम्ही कधी केलेली नाही, करत नाही, कारण तुम्ही सही करता. मग सही करणाऱ्या माणसाची बदनामी करायची का आपल्याला? दादा सही करणार आहे का नाही आज? दादा खूप खुश आहे आपण जास्त मैदानात संख्येने आल्यामुळं. दादा एवढे खुश झालेत की गाडीत दादा हसायला लागले की आज खूप माझे भक्त मैदानात आलेत आणि मला विनंती करायला लागलेत की सही कर दादा. आणि म्हणून या मैदानाला संबोधित करणारे अत्यंत महत्वाचे जबाबदार महत्वाची मंडळी आपल्यामध्ये पाठिंब्यार्थ येत आहे. तोपर्यंत आपल्यालाही संयमाने वाटचाल पुढे पुढे करायची आहे. एक सही इतिहास कुठल्याही परिस्थितीत होणार आहे आणि ती होणार आहे फक्त तुमच्या या उपस्थितीमुळे होणार आहे. गेल्या 10 दिवसात कधी ती सहीला कधी हात लावायचा विचार कधी आला नाही, पण आज कुठल्याही परिस्थितीत गेलं की सही करतो, ही फक्त ही आझाद मैदानाची धमक आहे, एवढं तुम्ही लक्षात घेण्याची गरज आहे. आणि म्हणून संयम राखा, कुणी इतरत्र पळण्याचा प्रयत्न करू नका. हे बघा, कुणी येईल कपडे काढेल, हे बघा आम्ही अर्ध नग्न केलो, पूर्ण नग्न बी झालो, सगळं बी झालो, तरी शासनाने 18 वर्ष घेतलं की नाही? मग आपल्याला किती दिवस काढायचे आहेत मोजून? 8 तारखेला विषय, त्याच्यापूर्वी 3 मंत्रिमंडळाच्या बैठकी आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे असं संभ्रम आहे. आज नाही झाली तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणता आता आनंदाची गोष्ट, कारण काय झालं माहितीये का बांधवांनो, आम्ही गेल्या 35 दिवसापासून काय सांगतो, राहिल्या 16 मंत्रिमंडळाच्या बैठका बाकी आहेत, आपण मैदानाला या, निर्णय घेऊ. 16 पैकी किती गेल्यात आता? 14 गेल्यात, आणखीन 2-3 राहिल्यात. एका दिवसाला 2 होतील एका दिवस. आणि म्हणून यामध्ये काय आहे बघा, आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय आणखी सूचीमध्ये आलेला नाही, कारण 5 वाजता जर सही झाली तर तो ऐन वेळेला येईल. ऐन वेळेला आलेल्या विषयाला मूर्त स्वरूपात पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणि शासन निर्णय, ही प्रक्रिया आहे. या प्रक्रियेतून जर जायचं असेल तर आपल्याला संयम राखावा लागेल ते येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत. अनेक बांधव ट्रॅव्हल्स करून आलात, मी त्यावेळी आवाहन केलं होतं की कुणीही गाड्या घोड्या ट्रॅव्हल्स घेऊन येऊ नका, पावसाचे दिवस आहे, आपल्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे, आपण जबाबदारीने वागला पाहिजे. येत असताना ट्रॅव्हल्स ऐवजी मुक्कामी 3 दिवस या. हे बघा, असंच जर 3 दिवस बसत राहिले तर मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नंबर 1 ला कुठला विषय असेल तर या 66,000 लोकांना न्याय देण्याचा विषय असणार आहे. त्याच्यामुळे ताकद मैदानातली कमी होऊ द्यायची नाही. पाऊस येऊ, ऊन वारा पडो, शिक्षक समन्वय कधीही मैदानातून हटलेला नाही. त्याच्यामुळे छत्र्या घेऊन बसा, आम्ही तुमच्यातच बसलेलो आहे, आम्ही काही वेगळे प्राणी नाहीत, तुम्ही काही वेगळे प्राणी नाहीत. त्याच्यामुळे 2 नंतर अनेक घडामोडी तुमच्या समोर मांडल्या जातील. यासाठी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने तुम्हाला विनंती आहे, आपण शांत संयम हे सूत्र ठेवून मैदानात बसायचं आहे, ठाण मांडून बसायचं आहे. ठाण तोपर्यंत मांडायची जोपर्यंत आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये टप्प्याचा शासन निर्णय घेतल्याशिवाय उठणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो बांधवांनो, याच नस्तीमध्ये पुढे आझाद मैदानाला ही लोक येऊच नाही अशी सुद्धा टिप्पणी आहे, ती सुद्धा तुमच्या ताकदीनं मंजूर होऊ शकते. जर आणखी तुम्ही जर ताकदीनं जर लढला, पुढच्या वर्षी या दिवसात आझाद मैदानाला येण्याची गरज भासणार नाही. कारण आपला पालक म्हणून आपल्या पालकांनी, शिक्षण मंत्र्यांनी तजवीज घेतली, त्याच्यामध्ये व्यवस्थित टिप्पणी केली आहे की या बांधवांना मला कायमचा न्याय द्यायचा आहे. हे बांधव पुन्हा या आझाद मैदानावर आले नाही पाहिजे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा या संदर्भात अनेक सभागृहामध्ये घोषणा केल्या. त्याला अनुसरून या सगळ्या गोष्टी या फाईलमध्ये 581 पानाची बनलेली ही फाईल, याच्यामध्ये आपलं भवितव्य लिहिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आझाद मैदान हेच तुम्हाला प्रचलित टप्पा मिळवून देऊ शकतं आणि तेही याच याच आंदोलनात मिळवून देणार आहे. आणि हा हुंकार तेव्हाच शांत राहणार आहे जोपर्यंत शासन निर्णयाचा कागद हातात पडत नाही, तोपर्यंत हुंकार शांत होणार नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, शांत संयमाने आपल्याला थांबायचं आहे. हे मैदान जिंकल्याशिवाय उठायचं नाही. जोपर्यंत शिक्षक समन्वय संघाचा आदेश आणि भूमिका तुम्हाला समजणार नाही, तोपर्यंत कुणीही या मैदान सोडण्याची प्रयत्न करू नये, एवढी मी विनंती करतो, थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर. सूर्याकडे पाहून पाटील सर म्हणाला असावेत, तू तिथला सूर्य आहेस तर मी इथला सूर्य आहे. तू
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.